नैसर्गिक आपत्तीमुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला आधार देण्यासाठी प्रधानमंत्री फसल विमा योजना राबवली जाते. पण या योजनेमुळे शेतकरी नव्हे तर विमा कंपन्या मालामाल झाल्या आहेत. गेल्या 5 वर्षात विमा कंपन्यांनी तब्बल 50,000 कोटी रुपयांचा नफा कमवलाय. नाव शेतकऱ्यांचं आणि फायदा मात्र कॉर्पोरेट कंपन्यांना अशी या योजनेची अवस्था आहे. त्यामुळं प्रधानमंत्री फसल विमा योजनेचं नाव आता प्रधानमंत्री कार्पोरेट कल्याण योजना करावं अशी उपरोधिक टीका राजू शेट्टी यांनी केली आहे.
हवामानातील बदल आणि निसर्गाच्या लहरीपणाचा शेतकऱ्यांना सर्वाधिक फटका बसतो. शेती पिकांचं नुकसान झाल्यावर शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी मोसम आधारित विमा योजना शासनानं जाहीर केली आहे. प्रधानमंत्री फसल विमा योजना असं या योजनेचं नाव आहे. केंद्र आणि राज्य शासनाच्या सहभागातून ही योजना राबवली जाते. मात्र गेल्या काही वर्षांपासून या योजनेबद्दल उलटसुलट चर्चा सुरू आहेत. अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना आधार देण्याऐवजी ही योजना विमा कंपन्यांना मालामाल करत असल्याची चर्चा आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी या योजनेची थेट आकडेवारी सादर केली आहे. गेल्या 5 वर्षात केंद्र आणि राज्य सरकारनं 1,54,543 कोटी रुपये विमा कंपन्यांकडे भरले. या रकमेपोटी गेल्या 5 वर्षात शेतकऱ्यांना 1,05,000 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मिळाली आहे. म्हणजे 50,000 कोटी रुपये मिळून विमा कंपन्या मालामाल झाल्याचा आरोप राजू शेट्टी यांनी केलाय.
केंद्र आणि राज्य सरकारमधले उच्च पदस्थ अधिकारी, राजकीय नेते, सत्ताधारी पक्षाचे नेते आणि महसूल आणि कृषी विभागातले अधिकारी यांना हाताशी धरून या कंपन्यांनी खोटं रेकॉर्ड तयार करून अक्षरशः शेतकऱ्यांना गंडवलेलं आहे. 2019ला 4,348 कोटी, 2020-21ला 10,440 कोटी, 2021-22ला 9,184 कोटी, 2022-23ला 12,730 कोटी आणि 2023-24ला 13,000 कोटी रुपयाचा नफा झालेला आहे. केंद्र आणि राज्य सरकारचा पैसा म्हणजे हा करदात्यांचा पैसा आहे, सामान्य जनतेचा पैसा आहे. या पैशावर दरोडा टाकण्याचं काम या लोकांनी केलंय. प्रधानमंत्री फसल विमा योजना ही शेतकऱ्यांच्यासाठी नाही तर ही कॉर्पोरेट कंपन्यांच्यासाठी आहे. खरं तर या योजनेचं नाव प्रधानमंत्री कॉर्पोरेट कल्याण योजना असं ठेवायला पाहिजे होतं.
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना विमा सुरक्षा देण्यासाठी गेल्या 5 वर्षात सरकारनं 43,201 कोटी रुपये भरले. त्यापोटी शेतकऱ्यांना 32,610 कोटी रुपये नुकसान भरपाई मिळाली असून विमा कंपन्यांनी 10,591 कोटी रुपयांचा नफा कमावलाय. ही आकडेवारी पाहता प्रधानमंत्री फसल विमा योजना शेतकऱ्यांसाठी नसून कॉर्पोरेट कंपन्यांसाठी राबवल्याचा आरोप राजू शेट्टी यांनी केलाय. विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना नुकसानीची पूर्ण भरपाई दिली असती तर शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची वेळ आली नसती, अशी टीका शेट्टी यांनी केली. विमा कंपन्यांचं उखळ पांढरं करण्यासाठी सरकारनं शेतकऱ्यांना सर्वंकष पीक विमा योजना लागू करावी, अशी अपेक्षाही शेट्टी यांनी व्यक्त केली आहे.